आज रावेर तालुक्यातील अ, दसनूर येथील शेतकरी मोहन रामू चौधरी यांचा वहिवाट रस्ता गट क्रमांक एकशे अठ्याहत्तर आणि अ, मस्कावत खुर्द या शिवारामध्ये त्यांची शेती असून आज रावेर त- रावेर तालुक्याच्या तहसीलदार दीपा जेधे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व या महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या मार्गदर्शनाने जो शेतकऱ्यांचा अति गंभीर आणि ज्वलंत प्रश्न आहे शेतपानंद रस्त्यांचा, की आज आपण बघतोय की राज्याचे कार्यशील महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी श- शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी शेतरस्ते पानंद रस्ते मोहीम राबवण्याचा हाती ठरवलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज रावेर तालुक्यातील इथे मस्कावद आणि दसनूरचे शेतकरी आहेत.
एकशे आठ खुर्द.
त्यानंतर या स- निंभोरा सर्कलचे मंडळ अधिकारी अ, वानखेडे अप्पा, तसेच दसनूरचे तलाठी कोचूर अप्पा, त्यानंतर कोतवाल अ, चौधरी साहेब, तसेच अ, भूमी अभिलेखचे कर्मचारी अ, हिरोडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आज इथं ह्या वहिवाट खुणांच्या नंबरिंग खुणा टाकून दोघं बाजूला बारा फूट रस्ता शेतकऱ्यांनी कुठलीही दगदग आणि कुठलीही भनभन न करताना अतिशय आनंद वातावरणामध्ये या ठिकाणी सर्वांनी सह- सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचा आज मी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. आणि एकच आपल्याला गोष्ट आहे, शेत तिथे रस्ता आणि गाव तिथे समृद्धी. शेत तिथे रस्ता, शेत तिथे रस्ता,
गाव तिथे समृद्धी. गाव तिथे समृद्धी.
धन्यवाद.